मकर संक्रांतीत काळ्या रंगाचे कपडे का घालतात? इंग्रजी नववर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदा पंधरा जानेवारी दोन हजार वीस रोजी मकर संक्रांत हा सण आला आहे. संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालून हा सण साजरा केला जातो. हा सण प्रत्येकजण आवडीने साजरा करत असतो. या दिवशी नववधू आणि बाळाची पहिली संक्रांत अगदी उत्साहाने साजरी केली जाते. हलव्याचे दागिने घालून हा सण साजरा केला जातो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणत सगळ्यांना तिळाचे लाडू आणि हलवा देऊन हा सण साजरा केला जातो. संक्रांत म्हणजे संक्रमण, मार्ग क्रमून जाणे किंवा ओलांडून जाणे. तसं म्हटलं तर प्रत्येक महिन्यातच संक्रांत येत असते. म्हणजेच सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. संक्रांतीच्या दिवशी काळ्या वस्त्रांना महत्त्व दिले जाते, कारण काळी वस्त्रे उष्णता शोषून घेतात. म्हणून काळ्या साड्या, काळी झबली अशी वस्त्रे संक्रांतीच्या सुमारास कापड बाजारात दिसू लागतात. नवविवाहित मुलींसाठी या सणांचे विशेष महत्त्व आहे. लग्नानंतरच्या प्रथम येणाऱ्या संक्रांतीला नवविवाहित मुलींसाठी खास काळ्या रंगाच्या वस्त्रांची खरेदी केली जाते. त्यांना हलव्याचे दागिने घालतात व सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलावतात. त्यांना तिळगुळाच्या वड्या किंवा तीळ आणि साखरेपासून बनवलेला हलवा देतात. एखादी उपयुक्त वस्तू सुवासिनींना भेट म्हणून दिली जाते. त्याला आवा लुटणे असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत काळा रंग अशुभ मानला जातो. मात्र काळे कपडे परिधान करून साजरा केला जाणारा संक्रांत हा सण एकमेव आहे. या दिवशी सुवासिनी काळ्या रंगाची साडी तर पुरुष काळ्या रंगाचा कुर्ता पायजामा परिधान करीत असतात. सकाळच्या प्रहरी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांतीपासून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून उत्तरायणाला प्रारंभ होतो. उत्तरायणात सूर्यदेवतेची उपासना करण्याचा प्रघात आहे. अशा प्रकारच्या दर्जेदार मराठी माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मराठी प्राईमला सबस्क्राईब करायला विसरू नका.